नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा जवळ येत असताना प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये माकपच्या पॅनलनं जोरदार शक्तीप्रदर्शन करत वातावरण तापवलंय. अधिकृत उमेदवार सचिन भोर, तानाजी जायभावे, ज्योती घाटोळ आणि स्वप्ना माळी यांच्या वतीनं संपूर्ण प्रभागात भव्य बाईक रॅली काढण्यात आली. शेकडो दुचाकींच्या गजरामध्ये काढण्यात आलेल्या या रॅलीनं प्रभागातील प्रत्येक भाग पिंजून काढला. घोषणा, झेंडे आणि उत्साहाच्या लाटेतून माकपच्या उमेदवारांनी थेट मतदारांपर्यंत आपला संदेश पोहोचवला. रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून नागरिकांनी रॅलीचं स्वागत करत हात हलवून आणि जयघोष करत पाठिंबा दर्शवला. या बाईक रॅलीला तरुणांचा विशेष प्रतिसाद लाभला असून बदल आणि विकासासाठी माकपच्या उमेदवारांकडे मतदारांचा ओढा वाढत असल्याचं स्पष्ट दिसून आलं. प्रचाराच्या या वेगळ्या आणि आक्रमक पद्धतीमुळे विरोधकांची चांगलीच धावपळ उडाल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान बाईक रॅलीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता मतदारांचा विश्वास आमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. प्रभाग क्रमांक सव्वीसच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध असून हीच ऊर्जा विजयात रूपांतरित होईल असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये माकपच्या उमेदवारांच्या या धडाकेबाज प्रचारामुळे निवडणूक रंगत शिगेला पोहोचली असून आगामी काळात प्रचार आणखीन तीव्र होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.